या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. स्थानिक गुन्हे शाखेकडून उल्लेखनीय कामगिरी. 10 घरफोडी चोरीचे गुन्हे उघड, 150 ग्रॅम चांदी व 11 ग्रॅम वजनाचे सोने, एक मोटारसायकल, एकूण 2,78,700 रुपयेचा मुद्देमाल जप्त. चोरीचे दागिने स्वीकारणारा सराफ कारागिरास केली अटक. सोलापूर पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यामध्ये घरफोडी करणारे आरोपीचे शोध घेऊन गुन्हे उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत आढावा बैठकीत स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक संजय जगताप व त्यांचे अधिपत्याखालील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून संजय जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांचे अधिकारी यांना मार्गदर्शन करून उघड करण्याबाबत व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचे शोध घेणे कामी आदेशित केले होते. दिनांक 13/11/2025 रोजी माळशिरस पोलीस ठाणे हद्दीत उंबरे दहिगाव व या गावातील वाघमोडे वस्ती येथे अज्ञात चोरट्याने चार घरामध्ये घरफोडी चोरी करून सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले होते. त्यावरून माळशिरस पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील यांचे पथकास गोपनीय माहिती मिळाली की दरोड्याच्या गुन्ह्यामधील पाहिजे आरोपी नामे रोहित दीपक पवार याने उंबरे दहिगाव येथील घरफोडी केली आहे. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील व त्यांच्या पथकाने आरोपीची गोपनीय माहिती काढून आरोपी नामे रोहित दीपक पवार, वय 25 वर्षे, राहणं नवचारी, पद्मावती नगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याला अटक करून त्याकडे तपास केला असता त्याने सदरचा गुन्ह्याचे त्याचे साथीदार भोलेनाथ उर्फ शन्या चंद्रकांत भोसले, राणे चाकोरे, अकलूज, मव्या शकील शेया, वीज बोर्डजवळ, वेळापूर यावे सोबत मिळून केल्याचे माहिती आणि कबुली दिली. आरोपी दीपक पवार याने त्याचे वाटणीस आलेल्या मुद्देमालापैकी 12 तोळे सोन्याचे दागिने सोनार कारागीर वैभव दिगंबर कुलते, राहणं देशमुख गल्ली, अकलूज यास विक्री केले असल्याचे सांगितले. सदर गुन्ह्यात कलम वाढ करून आरोपी नावे वैभव दिगंबर कुलते, राहणं देशमुख गल्ली, अकलूज यास दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास इकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटीलने स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील व पथकातील पोलीस हवालदार सलीम बागवान, विजयकुमार भरले.
सागर ढोरे पाटील, प्रमोद शिंपाळे, यश देवकते, समर्थ गाजरे, योगेश जाधव, दिलीप थोरात तसेच सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी बजावली आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.